पैशाची चणचण असायची, सगळ्या गोष्टीची चणचण असायची, म्हणून ते क्लास घ्यायचे, ट्युशन घ्यायचे आणि त्या ट्युशनमधून त्यांनी अभ्यास करायचे. ट्युशन संपल्यानंतर संघर्ष बघण्यासारखा आहे, त्यांचा संघर्ष शिकण्यासारखा आहे, संघर्ष काही तर घेण्यासारखा आहे संघर्ष, पण त्या माणसानं नोकरी मिळवणं सोडलं नाही. तशाच पद्धतीने तुम्ही शिकावं, प्राथमिकच्या विद्यार्थ्यांना शिकावं, माध्यमिकच्या विद्यार्थ्यांना शिकावं, संघर्ष करावं, भरपूर अभ्यास करावं, खूप मोठं व्हावं आणि काहीतरी आपल्या जीवनामध्ये आई आईवडिलाचा मान मोठा करावा, नोकरी मिळवावी, देशाचा चांगला नागरिक घडावा, अशी त्यांची अपेक्षा आहे. त्याच अपेक्षेच्या भावनेने विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी, विद्यार्थ्यांना चालना देण्यासाठी त्यांनी आपल्याला दोन हजार रुपयाची बक्षिसं दिलेली आहेत पा पाठवून. प्रत्येक विद्यार्थ्याला एक रजिस्टर आणि एक पेन असे या बक्षीस बक्षिसाचं स्वरूप आहे. आपण आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या हस्ते, ग्रामस्थाच्या हस्ते त्या बक्षिसाचं वितरण करूया. चला, इयत्ता पहिलीचा विद्यार्थी हाजरी क्रमांकानुसार यायचं मी बोलवतो आणि एका गावकऱ्याने येऊन ते बक्षीस द्यायचं. रमिता, एक पेन आणि एक रजिस्टर काढा. चला कृष्णा, चल. माननीय श्री सुदामरावचे भाऊ किसन मामिलवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि आपलं बक्षीस या विद्यार्थ्यांना द्यावं. किसन मामिलवाड इथे थांबायचं. चला पटपट ज्याला नाव पुकारलं त्यांनी यायचं आणि त्यांना बक्षीस देऊन आपण हे करत. हा द्या एक रजिस्टर एक पेन, एक रजिस्टर एक पेन, पटपट पट द्या. आपल्या सर्वांना प्रतिनिधी द्यायचं, सगळ्याला प्रतिनिधित्व द्यायचंय. हा आदित्य चल, राम मेकेवाड यांनी पुढे या. आदित्य बक्षीस घ्यायला चल, लवकर लवकर या, विद्यार्थी भरपूर आहेत आपल्याकडे. आयुष चल, याच्यानंतर आयुष, राजनंदन तू तयार आहे. अमृता, सरपंच विशंभर मेकेवाड यांना विनंती करतो त्यांनी पुढे यावं. अमृता तयार राहतो चल. चला समिती अध्यक्ष हो, समितीचे अध्यक्ष चला तुम्ही या. स्वरा चल, तनुजा, तनुजा, त्यानंतर प्राप्तीने तयार राहायचंय. हा सज्जन जामोदकर यांना विनंती करतो आपल्या मुलीला स्वतः बक्षीस द्यावं.
प्राप्ती, चला मेहकरकर, चला समोरची मंडळी या, पटपटपट या. काही व्यक्तींची मला नावे माहित नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. यापुढील कार्यक्रम तुमच्या मनाने या. आता जसं तुमचे नंबर येतील ना तसं तसं या सर्वांनी या. बोलवायला का मग आपल्याच गावातले एक जण लिहिलं नाव.
वनदेव लाड.
नमस्कार राजवीर सर. हा अरुण पोलीस पाटील, चला अरुण मेकेवाड. तंटामुक्ती अध्यक्ष अंकुशराव यांना विनंती करतो, त्यांनी समोर यायचंय. हा रंगनाथ रंगनाथ बाबूराव मेकेवाड यांना विनंती, त्यांनी समोर यायचंय. चला पुढचं विद्यार्थी. हा सोन्या चल. दिगंबरराव बिडकर समोर या. हो बर. प्रभाकर अवधूतराव मेकेवाड यांनी समोर यायचे. प्रतिष्ठा गेली. वंदेराव डगे यांनी समोर यायचे.
अंगणवाडी ताई, चला पटपट चला, पुढचे पुढचे या इकडं. ललित चल, सोनाक्षी चल लवकर लवकर. सरपंच ताई तुम्ही यांच्यानंतर महिला मंडळ घेऊ, पुन्हा नंतर परत मागची घेऊ आपण. चला ताई, आशा ताई, अंगणवाडी ताई, त्याच्यानंतर व्यसनची सदस्य. विद्यार्थ्यांनी आपापल्या नंबरनुसार फटफट या, तुमच्या तुमच्या सिरियलनुसार या, असं जसं बसला तसं या.
हम्म.
मागचं नाव सांगा. हा, वंदेवराव मेकेवाड, वंदेवराव प्रभू मेकेवाड एस एम सी सदस्य आहेत का? हरिपाल जामोदेकर, बालाजी पालटवाड. काही पालक या मनाने या, आम्हाला नाव पाठ पाठ नाही तर त्यानंतर दिलगिरी व्यक्त करतो त्याबद्दल मी. राजू मेकेवाड आपले ग्रामपंचायत सदस्य. सुदामराव मेकेवाड, अर्जुनराव मेकेवाड, अर्जुन. चला चला लवकर लवकर चला, वेळ होत आहे. पुढे एस एम सीची बैठक घ्यायची आपल्याला यानंतर. पटपट द्या की रमेश दादा. तिकडे फोडलेला गट्टा आहे किती, तिथं फोडा किती आधी. चला इथं राहिलेले गावकर पटपट या, पुढचा विद्यार्थी या. चल चाळीस. अमोल लोंढे, तुम्हाला पेन कलम.
केलं. हा.
राहिलेले विद्यार्थी हळूहळू या, एक एक नंबरवर चल. ड्युटीवर चल राजनंदन, ड्युटीवर चल. विश्वनाथ, विश्वनाथ, सुरेश चल, सुरेश, सुरेश आला का?
एक राहिलं.
सार्थक मेकरकर, भावेश लाड. इकडचे राहिले समिती झाले ना सर? ते विद्यार्थी आहेत सर, त्या विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थिनी आहेत. आता राहिलेल्याला आपण आपण
तिकडं आहे तेवढा बाबा.
चल, तू झालं का? कृष्णा झालं का? चल की मग, चल. विद्यार्थी शांत बसा, बोलू नका कोणी. आताच लिहायचं नाही त्याच्यावर, पुन्हा लिहायचंय. लगेच पेपर सुद्धा सुरू केलं का पेपर? गावकऱ्यांना विनंती, यानंतर गावकऱ्यांना विनंती आहे, कोणाला जर मनोगत व्यक्त करायचं असेल प्रजासत्ताक दिनानिमित्त तर दोन मिनिट येऊन बोलू शकता. माजी विद्यार्थिनी, आजी विद्यार्थिनी, गावकरी समिती याच्यातील कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल प्रजासत्ताक दिनानिमित्त तर पुढे येऊन बोलू शकता. कोणाला इंग्रजीतून मनोगत व्यक्त करायचं असेल तरी सुद्धा करू शकता. बक्षीस द्यायला लवकर चला विद्यार्थिनी गीतांजली, चल तुला द्यायचं बक्षीस, चला लवकर पटपट या. गीतांजली, विद्या, चला बक्षीस देऊन जा, चला पटकन. संध्या चल, संध्या, संध्या, सुजाता चल, सुजाता चल, चल चल. तुमचे नाव माहित नाहीत मला, ते कोण? चला या, राहिलेले या, चला. सई, सई चल. हा धनुश्री चला या.
हम्म हम्म हम्म.
तनुजा, भाग्यश्री, सदाशिव.
तिकडे लेकरं आहेत.